माझा आवडता मित्र. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एक चांगला मित्र असतो, जो तुमच्या सुखदुःखात साथ देतो. जेव्हा आपल्यावर संकटे येतात तेव्हा तो आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो. आपल्या समस्या सोडवून आपल्याला दिलासा देतो. असाच आहे माझा प्रिय मित्र म्हणजे देवांश. माझ्या शाळेत आणि घराजवळ देखील अनेक मित्र आहेत, परंतु मला देवांश खूप आवडतो. त्याला मी प्रेमाने देवा म्हणतो. तो माझ्या सर्वात जवळचा मित्र आहे. देवांशचा स्वभाव साधा, सरळ आणि अतिशय नम्र असा आहे. देवांश आणि मी एकाच वर्गात शिकतो. त्याचे आईवडील शेतकरी आहेत. त्याला आपल्या आईवडिलांचा अभिमान वाटतो. लहान वयातच तो जमेल तशी शेतीकामात वडिलांना मदत करतो. देवांशच्या कुटुंबात एक गोड आणि खोडकर लहान बहीण आहे. देवांश हा आमच्या वर्गात पहिला येणारा अत्यंत हुशार विद्यार्थी आहे. अभ्यासाबरोबरच तो बुद्धिबळही खूप छान खेळतो. या खेळात अनेक वेळा तो शाळेतर्फे या खेळाचे प्रतिनिधित्व करतो आणि यशसुद्धा मिळवतो. देवांशला इतरांना मदत करायला खूप आवडते. जिथे कुठे त्याची गरज असते तिथे तो तत्परतेने हजर असतो. इतका हुशार असूनही त्याला कसलाही अभिमान नाही. खरोखरच तो एक आदर्श मुलगा आणि आदर्श मित्र आहे. मला माझ्या प्रिय मित्राचा अभिमान वाटतो. धन्यवाद.